स्वराज अभियान आयोजित युवती व महिलांसाठी मोफत प्रशिक्षण, मोफत शिवणकाम, ब्युटी पार्लर, मेहंदी, हॉटेल मॅनेजमेंट, बँकीग कोर्सेस प्रशिक्षण. समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी महिला सक्षम असणे अत्यंत महत्त्वाचे असते. शिक्षण, आरोग्य, कला व रोजगार अशा विविध माध्यमातून महिला सक्षमीकरण व महिला सबलीकरण व्हावे या उद्दिष्टाने स्वराज अभियान संघटनेचे अध्यक्ष धनंजय गावडे यांच्या वतीने नालासोपाऱ्यात युवती व महिलांसाठी मोफत शिवणकाम, ब्युटी पार्लर व मेहंदी, हॉटेल मॅनेजमेंट, बँकीग प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आले. नालासोपारा मधील होतकरू महिलांनी या प्रशिक्षणाचा लाभ घ्यावा, असे आवाहन महिला शहर प्रमुख रुचिता नाईक यांनी केले. महिला फक्त चूल, मूल, घर या चौकटीत न राहता तिच्या कलागुणांना वाव मिळावा. महिलांच्या हाताला काम मिळणे गरजेचे आहे. त्यांना घरबसल्या चार पैसे कमावता यावे या हेतूने स्वराज अभियान अध्यक्ष धनंजय गावडे यांच्या वतीने युवती व महिलांसाठी मोफत शिवण, टेलरिंग प्रशिक्षण, मेहंदी प्रशिक्षण व ब्युटी पार्लर प्रशिक्षण, हॉटेल मॅनेजमेंट, बँकिंग कोर्स रजिस्ट्रेशन सुरू करण्यात आले. महिलांच्या कौटुंबिक आर्थिक सक्षमीकरणासाठी त्यांना रोजगार व स्वयंरोजगाराच्या विविध संधी यातून उपलब्ध होणार आहेत. महिनाभर प्रशिक्षण असणार आहे. प्रशिक्षण पूर्ण करणाऱ्या महिला व युवतींना प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. स्वराज अभियानच्या माध्यमातून महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम व सशक्त करून महिलांच्या एकत्रीकरणासाठी स्वराज अभियान अध्यक्ष धनंजय गावडे पुढाकार घेत आहेत. स्वराज अभियान संघटनेच्या माध्यमातून महिला सशक्तीकरणाचा घेतलेला संकल्प पुढे नेण्यासाठी सर्व महिलांना सहभागी होण्याचे आवाहन रुचिता नाईक यांच्या वतीने करण्यात आले. महिला शक्ती एकत्रित करण्यासाठी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येणार आहे.